नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आज काझडचं ओपनचं मैदान आणि या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर पाळण्यासाठी आला होता. तर भावांनो, बकासूरचा पैराज बब्यासोबत होता आणि भावांनो, बब्या आणि बकासूर ही जोडी आपल्याला गट क्रमांक 18मध्ये पलताना दिसाली. तर भावांनो, गट क्रमांक 18मध्ये लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल दुसऱ्या टॉपच्या म्हणजेच पनवेलकरांच्या नंदीनी घेतला आणि भावांनो, बकासूरची हार झाली. असो भावांनो, हार जीत होतच असते. नक्कीच बकासूरने आपले काल एक नंबर केला, आज बकासूरची हार झाली. असो भावांनो, आता बकासूर आपल्याला आरामावरती दिसणार आहे. कधी पळणार त्याची अपडेट देखील लवकरच येईल. आणि भावांनो, राहिला विषय लाल्या भाईचा, तर भावांनो, बकासूरसोबत लाल्याबाई पण पळण्यासाठी आला आहे. तर मग नक्की कोणत्या गटात पळणार याचीच अपडेट आपण देऊया. तर भावांनो, आपला सर्वांचा लाडका लाल्याबाई आपल्याला गट क्रमांक 26मध्ये 100% पलताना दिसणार आहे. गट क्रमांक 26मध्ये लाल्याबाई आपल्याला पलताना दिसणार आहे. लाल्याबाईचा पैरा देखील फिक्स झालेला आहे, टॉपचाच नंदी आहे. नक्कीच लाल्याबाई आज आपल्याला गटपास होताना दिसेल. टॉपचा नंदी आहे आणि लाल्याबाई आपल्याला गट क्रमांक 26मध्ये पलताना दिसणार आहे.